स्वर्गीय भैया साहेब ठाकुर इनके स्मृति दिन उपलक्ष्य में भारत जोड़ो चषक का बीते शनिवार को कांग्रेस के दरियापुर विधायक बलवंत वानखड़े के हस्ते शुभारंभ किया गया था, जिसका सेमीफाइनल और फाइनल बीते सोमवार को कांटे की टक्कर के साथ संपन्न हुआ। इस दौरान फाइनल क्रिकेट मुकाबले में अतिथियों के तौर पर संत गाडगे महाराज मिशन के ज्ञानदेव महाकाल पाटिल, वकील संघ अध्यक्ष एडवोकेट राजू गोंडाने, कृषि मंडी उपसभापति राहुल येवले, एडवोकेट सुभाष मनवर, एडवोकेट श्यामकांत पांडेय, एडवोकेट नीलेश चौकसे, मन्ना दारसिंबे, एडवोकेट गोविंद सावलकर, संपादक तस्मीन शेख, पत्रकार पंकज लायदे, पत्रकार सुलेमान मेमन, विशाल मालवीय आदि उपस्थित थे। भारत जोड़ो चषक क्रिकेट का फाइनल मुकाबला यंगस्टार और मेलघाट क्लब के बीच खेला गया था, जिसे रोमांचक मुकाबला बनाते हुए यंगस्टार क्रिकेट क्लब ने अपनी जीत दर्ज की। विजेता टीम को अतिथियों के हाथों प्रथम पुरस्कार के रूप में तैंतीस हजार रुपए और विजयी ट्रॉफी, कप शील्ड प्रमाण पत्र दिया गया। दूसरे क्रमांक पर रही मेलघाट क्लब को इक्कीस हजार रुपए नगद और ट्रॉफी, कप शील्ड प्रमाण पत्र से नवाजा गया। इस दौरान मंच से युवक कांग्रेस जिलाध्यक्ष पंकज मोरे ने विजेता एवं उपविजेता इन दोनों ही क्रिकेट टीम के आगामी अठारह फरवरी से आयोजित जिला स्तरीय भारत जोड़ो चषक में खेले जाने की घोषणा की। क्रिकेट प्रतियोगिता में अन्य खिलाड़ियों को अतिथियों के हस्ते पुरस्कार देकर सम्मानित किया गया। भारत जोड़ो चषक विजेता यंगस्टार क्रिकेट क्लब के खिलाड़ियों ने मैदान पर जीत का जश्न आतिशबाजी एवं डीजे बजाकर नाचते हुए मनाया। विशेष बात यह भी रही, बीते सोमवार को आयोजित भारत जोड़ो चषक फाइनल मुकाबले को देखने के लिए क्षेत्र से बड़ी संख्या में क्रिकेट प्रेमी मैदान में डटे नजर आए।
स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अमरावती जिल्हा युवक काँग्रेस व रामचंद्र कल्याण युवा मंडळ यांच्या वतीने अमरावती जिल्ह्यामध्ये भारत जोडो चषक क्रिकेट सामने आम्ही आयोजित केले होते. त्याचाच एक भाग भाग म्हणून आज Dharni तालुक्यात देखील आम्ही आमच्या नेत्या आदरणीय यशोमती ठाकूर, बबलूभाऊ देशमुख, बलवंतभाऊ वानखडे, वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनामध्ये Dharni तालुक्यात आम्ही तालुकास्तरीय क्रिकेट सामने या ठिकाणी आयोजन केले होते. आणि हे क्रिकेट सामने आयोजन करण्यामागचा आमचा एक उद्देश होता, जे तालुकास्तरीय जे चांगले खेळ खेळाडू आहेत त्यांना जिल्ह्यामध्ये संधी मिळाली पाहिजे आणि त्यांच्यामध्ये जे गट्स आहे ते बाहेर आले पाहिजे, यासाठी आज आम्ही तालुकास्तरीय या ठिकाणी क्रिकेट सामने आयोजन केले आहे. आणि मला सांगताना अत्यंत आपल्याला हर्ष होते की Dharni तालुक्यातील मेलघाट टायगर आणि यंगस्टार हे दोन्ही टीमा जिल्ह्यामध्ये आता जिल्हास्तरीय सामने खेळणार आहे आणि जिल्हास्तरीय सामने हे येत्या अठरा फरवरीपासून आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू करणार आहे. धन्यवाद.
तीन.
Dharni तालुक्यामध्ये जे आता भारत जोडो चषक हा तो भव्य तालुकास्तरीय टुर्नामेंटचे आयोजन केलेलं होतं, बा- आपल्या पंकजदादा मोरे, जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेसचे, यांच्या वतीने हा हा टुर्नामेंट आयोजन केलेला होता. पण यामध्ये आम्ही ग्रामीणचे खेळाडी यांना खूप मोठी संधी मिळाली आपल्या पंकजदादा मोरे यांच्याकडून. आ- आम्ही आतापर्यंत मेलघाटपर्यंत सीमित होतो आणि ह्या ह्या ग्राउंडमध्ये आम्ही लहानपणापासूनच खेळत होतो आणि सगळ्यांचा गेम पण चांगला आहे, पण आम्हाला प्लॅटफॉर्म भेटला नाही. पण आता या भारत जोडो चषक याच्या माध्यमाने आम्हाला जिल्हास्तरावर आम्ही फायनल जिंकून तिथे खेळणार आहोत आणि यांचा याच्या माध्यमाने आम्ही भारत जोडो चषक व पंकजदादा मोरे, जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष Dharni यांचा आम्ही अ, धन्यवाद मानतो आणि आभारी आहोत आणि मेलघाटचं नाव पण आम्ही उज्ज्वल करू. धन्यवाद.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जायसवाल के साथ शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.